काशी अयोध्या यात्रेतून पैलवान किरण साकोरे यांना जनतेचा उदंड आशीर्वाद लाभणार, प्रदीप विद्याधर कंद यांचा विश्वास. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या पैलवान किरण साकोरे यांनी हजारो भाविकांना काशी विश्वनाथ व अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी घेऊन जाण्याचे अद्वितीय कार्य केले आहे. सेवाभावी वृत्ती असलेल्या साकोरे यांना जनतेचा उदंड आशीर्वाद लाभेल आणि त्यांची राजकीय स्वप्ने पूर्ण होतील असा विश्वास पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, पी डी सी सी बँकेचे संचालक व भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद यांनी यात्रेच्या प्रस्थानप्रसंगी व्यक्त केला. प्रदीपदादा कंद युवा मंच व पैलवान किरण साकोरे मित्रपरिवार यांच्या वतीनं आयोजित काशी विश्वनाथ अयोध्या मोफत देवदर्शन यात्रेची पहिली रेल्वे पाच नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजता पुणे हडपसर स्थानकावरून जय श्रीराम हर हर महादेवच्या घोषणात रवाना झाली. प्रदीप विद्याधर कंद यांच्या हस्ते पूजन करून हिंडा हिरवा झेंडा दाखवत यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार पैलवान किरण साकोरे, रवींद्र कंद, संजीवनी कापरे, मंदाकिनी साकोरे तसेच गटातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, संचालक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही यात्रा आमदार ज्ञानेश्वर कटके, जिल्हाध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष तथा भाजप क्रीडा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, यशवंत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सुभाष जगताप, हवेली तालुका पंचायत समितीचे उपसभापती ज्ञानेश्वर वाडके, पुणे हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तथा संचालक रवींद्र कंद, जिल्हा परिषदेचे सदस्य शंकर भूमकर, हवेली पंचायत समितीच्या उपसभापती संजीवनी कापरे आदींच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली. यात्रेच्या यशस्वी नियोजनात प्रत्येक गावातील भाविकांसाठी बससेवा, रेल्वे स्थानकावर अल्पोहार, वैद्यकीय पथक व सेव स्वयंसेवकांची उत्कृष्ट व्यवस्था यावेळी करण्यात आली. हडपसर रेल्वे स्थानक जयघोषात दुमदुमले. तुतारी, हलगी, ताशा, ढोलाच्या गजरात आणि जय श्रीराम, हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. वारकरी भजनी मंडळाच्या भक्तिगीतांनी वातावरण अधिक मंगलमय झाले. जनतेच्या आशीर्वादाने माझे स्वप्न साकार झाले असून काशी विश्वेश्वर व प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने विकासाची गंगा लोणीकंद पेरणे गटात आणणार असे आश्वासन पैलवान किरण साकोरे यांनी यात्रेकरूंना दिले. ही यात्रा केवळ लोणीकंद पेरणेपुरती मर्यादित न राहता संपूर्ण हवेली तालुक्यात श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक एकतेचा प्रेरणादायी संदेश पोहोचवणारी ठरली आहे. Maharashtra Police News चोवीससाठी कॅमेरामन सुनील थोरातसह विजय लोखंडे.
श्री क्षेत्र काशीचे व अयोध्येचे प्रभू श्रीराम यांच्या खरं तर दर्शन यात्रेनिमित्त आपण पाहतोय की लोणीकंद पेरणे या जिल्हा परिषद गटात या ठिकाणी या यात्रेचं आयोजन प्रदीप दादा कंद युवा मंच तसेच किरण पैलवान किरण शेठ साकोरे मित्र परिवार यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. खरं तर आपण पाहतोय की या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ या ठिकाणी आलेल्या आहेत आणि काही दिवसांमध्ये त्या निवडणुका होणार आहेत, परंतु या ठिकाणी अजूनही निवडणूक प्रक्रियेचा कार्यक्रम त्या ठिकाणी जाहीर झाला नाही. तरी या ठिकाणी दादांच्या माध्यमातून, किरण साकोरेंच्या माध्यमातून या ठिकाणी कामाला सुरुवात झाली झालेली आहे. तरी दादा, आपणास एक प्रश्न विचारतो की आपण या ठिकाणी ही जिल्हा परिषदेची निवडणूक होत असताना बरेचसे जण आपल्या लोणीकंद आणि पेरणे जिल्हा परिषद गटात इच्छुक उमेदवार होते, परंतु आपण पैलवान किरण साकोरे यांच्यावरच कसा काही विश्वास टाकला?
नाही, मी किरण हा माझा खरं तर सहकारी आहे. मी अनेक दिवस त्याच्या कामाची पद्धत पाहतोय की तो सर्वसामान्य माणसाशी प्रेमाने, आपुलकीने आणि आदराने वागणारा तरुण आहे. राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये एखादं काम कमी जास्त होऊ शकतं, परंतु जनतेशी प्रेमाने वागणं, जनतेचा आदर ठेवणं, त्यांच्याबरोबर आपुलकीने वागणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि किरणला मी लहानपणापासून पाहतोय की बा कर किरणमध्ये कर्तृत्व आहे आणि कर्तृत्व असल्यामुळं तो आपल्या परिसराच्या सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी प्रामाणिकपणाने काम करील असा विश्वास सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
सभी यात्रीगण कृपया ध्यान दीजिए, काशी अयोध्या जाने वाली ट्रेन कुछ ही समय पश्चात दस से पंद्रह मिनट में आपकी गाड़ी प्लेटफॉर्म नंबर दो पर आएगी। आप सभी यात्रियों से निवेदन है, आप रेलवे लाइन क्रॉस ना करें।
आणि मी तुम्हाला खात्री देतो, एकदा किरणसारख्या तरुण सहकार्यावर तुम्ही विश्वास ठेवून बघा, तुम्हाला तो कधी खाली बघायला लावणार नाही.
जहां पर भी बैठे हैं आप बोगी नंबर के हिसाब से वहीं पर बैठे रहें, कोई भी इधर उधर ना जाए।
तुमच्या आपल्या मतदारसंघाची मान या आपल्या पुणे जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात कायम उंच राहील अशा पद्धतीचं काम किरण करून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सभी यात्रियों से निवेदन है, काशी अयोध्या जाने वाली आपकी ट्रेन दस से पंद्रह मिनट में प्लेटफॉर्म नंबर दो पर आएगी।
म्हणून खऱ्या अर्थाने किरणचा विचार आम्ही सगळ्या मंडळींनी केलेला आहे.
आप सभी यात्रियों से निवेदन है, कोई भी रेलवे ट्रैक क्रॉस ना करे, शांति बनाए रखें, आप अपने प्लेटफॉर्म पर वहीं बैठे रहें।
खरं तर या ठिकाणी आपण पाहतो की फुलगावच्या तत्कालीन सरपंच सौ मंदाकिनी संपत साकोरे खरं तर या फुलगावच्या सरपंच होत्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पैलवान किरण शेठ साकोरे यांनी कामाला सुरुवात केली. परंतु हे काम करीत असताना सातत्याने आपण दोन ते तीन वर्ष पाहतोय विविध आपल्या लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटात विविध क्रीडा स्पर्धा असो, सांस्कृतिक स्पर्धा असो, धार्मिक स्पर्धा असो, अशा बऱ्याचशा स्पर्धा होतात. त्यामध्ये खरं तर किरण साकोरे यांचा महत्वाचा वाटा असतो, बक्षीसरूपी त्यांची त्या ठिकाणी मदत असते, प्रत्येक क्षेत्रात त्यांची मदत असते. असं एक दानशूर व्यक्तिमत्व आणि आपल्या भागातील तरुणांचा आशास्थान आणि युवकांचा आशास्थान म्हणून खरं तर आता किरण साकोरे यांच्याकडे पाहिलं जात आहे. खरं तर मी आपला असं प्रश्न विचारतो की आपण या ठिकाणी इच्छुक आहात, परंतु कोणती भावना घेऊन ही यात्रा आपण काढलेली आहे आणि यात्रेनंतर आपण कशी त्या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीला आपण कसं सामोरे जाणार आहोत?
पुढे चला, पुढे चला.
अर्थानं रामाचं किंवा काशी अयोध्येचं दर्शन व्हावं या हेतूने खऱ्या अर्थानं ही यात्रा काढलेली आहे. आणि भविष्याच्या काळामध्ये आपण मतदारसंघामधील विकास आणि सर्व धार्मिक किंवा क्रीडा असेल, बैलगाडा क्षेत्र असेल, शेतकरी वर्ग असेल, यांना खऱ्या अर्थानं काय आपल्याला हे उपाययोजना राबवता येईल, काय विकास करता येईल या दृष्टिकोनातून भविष्याच्या काळात.